घोडबंदर रोड जानेवारी 2026मध्ये वाहतूक कोंडी मुक्त होईल, असं प्रतिपादन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलं आहे. गायमुख घाटाचं पुनर्पृष्ठीकरण, घोडबंदर सेवा रस्ता जोडणी, अमृत जलवाहिनी टाकणे आणि महावितरणच्या वाहिन्यांचं स्थलांतरण ही सर्व कामं पूर्ण होऊन नवीन वर्षात जानेवारी 2026मध्ये घोडबंदर रस्ता पूर्णपणे वाहतूक कोंडी मुक्त होईल, असं प्रतिपादन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलं. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या अध्यक्षतेखाली ठाणे महापालिका क्षेत्रातील विविध विकास कामांबाबत आढावा बैठक सोमवारी आयोजित करण्यात आली होती. ठाणे महापालिका मुख्यालयातील अरविंद पेंडसे सभागृहामध्ये झालेल्या या बैठकीला महापालिका आयुक्त सौरभ राव, MMRDAचे सहमहानगर आयुक्त आस्तिक कुमार पांडे, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. घोडबंदर रोडवरील विविध समस्यांबाबत जस्टिस फॉर घोडबंदर रोडच्या प्रतिनिधींनी या बैठकीत सादरीकरण केलं. त्याचा आढावा घेतल्यानंतर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी MMRDA, महापालिका, मेट्रो आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडून रस्त्यावरील कामांच्या स्थितीची माहिती घेतली. गायमुख घाटातील ठाणे महापालिका हद्दीतील रस्त्यांच्या पुनर्पृष्ठीकरणाचं काम वाहतूक पोलिसांशी समन्वय साधून केलं जाणार आहे. त्याचवेळेस जस्टिस फॉर घोडबंदर रोडच्या प्रतिनिधींनी सुचवल्याप्रमाणे घोडबंदर रस्त्यावरील सर्व उड्डाण पुलावरील रस्त्यांची डागडुजी, पुनर्पृष्ठीकरण एकाच वेळेस हाती घेऊन पूर्ण केले जावं, असे निर्देश देखील श्री सरनाईक यांनी दिले. त्याचबरोबर गायमुख घाटाच्या पुनर्पृष्ठीकरणाचं काम पूर्ण झाल्यानंतर घोडबंदर रस्ता ठाणे महापालिकेकडे हस्तांतरित करण्याची प्रक्रिया वेगाने पूर्ण करावी, असे निर्देश देखील परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले आहेत. ठाणे महापालिका क्षेत्रात सुरू असलेल्या आणि आता अंतिम टप्प्यात असलेल्या विविध विकास कामांचं लोकार्पण नोव्हेंबर महिन्याच्या अखेरीस तसंच डिसेंबर महिन्याच्या मध्यापर्यंत करण्यात येईल, असं देखील यावेळी श्री सरनाईक यांनी सांगितलं.